खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
व्हॉइस ऑफ मिडियाच्या कोल्हापूर जिल्हा संघटकपदी नारायण सुतार यांची निवड. राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा संघटकपदी नारायण सुतार यांची निवड करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी ही निवड जाहीर केली.
संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, राज्याचे उपाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक अजित कुंकुलोळ आदींच्या नेतृत्वाखाली मागील तीन वर्षापासून संघटनेची घौडदौड सुरू आहे. देशात क्रमांक एकची संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाकडे पाहिलं जातं. पत्रकार व त्यांच्या कुटुंबाला आरोग्य सुविधा मिळाव्यात, हक्काचे घर मिळावं यासाठी निवृत्तीनंतर भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी संघटना कार्यरत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.